फिर्यादी वयोवृद्ध महिला घरी एकट्या असताना पाणी पिण्याचा बहाणा करून अज्ञात इसमाने घरात प्रवेश केला आणि त्यांनी फिर्यादीच्या गळ्यातला चाकू लावून गळ्यातील सोन्याची माळ आणि कानातील कर्णफुले जबरदस्तीने काढून घेत पलायन केले आणि याबाबत सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला होता. माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारावकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सांगली श्रीमती विमला एम यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक माननीय किरण चौगले, डिटेक्शन अधिकारी आणि स्टाफ यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन तपास सुरू केला. दरम्यान चौगले यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारांमार्फत संशयित इसमाबाबत माहिती मिळाली. त्यानुसार संशयिताला ताब्यात घेऊन चौकशी केली असता आरोपी क्रमांक एकने कबुली दिली की त्याने आपल्या प्रेयसीचा वाढदिवस असल्याने पैशांच्या गरजेपोटी गुन्हा केला. गुन्हा करून आरोपी क्रमांक एक हा आरोपी क्रमांक दोन सोबत बुलेट सायकलवरून फरार झाला. पोलिसांनी संशयितांकडून गुन्ह्यात वापरलेली बुलेट, मोटरसायकल, चाकू तसेच चोरीला गेलेले सोन्याचे दागिने हस्तगत केले. आरोपींना अटक करण्यात आलेली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक गौतम सोनकांबळे हे करत आहेत.